सर्वांना गुड मॉर्निंग. मी शीताच्या तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज आहे कोणता वार आहे? आज मंगळवार आहे आज. तर वार पण लक्षात राही नाही ती बघा. तर आज मीटिंग होती पण कॅन्सल झाली आमची, उद्या आहे. तर देवपूजा वगैरे झाली आणि मस्त अशी बघा आज कालची एकादशी सोडण्यासाठी अशी मस्त भाजी केली वांग्याची रस्सा भाजी. इथं चपाती श्रावण बनवले मेन म्हणजे बघा कशी झाले सांगा. मस्त अशी चांगली झाली, गोल पातळ एकदम अशी. आणि भेंडी पण आहे तिला डब्याला, ते चिरून ठेवले इथं ताटामध्ये. आणि आता स्वयं मी बुक करून घेणार आहे. आणि देवपूजा पण झाली सकाळी सकाळी, मस्त असं फ्रेश वातावरण आहे. आणि बघा वातावरण कसलं आहे, एकदम असं ढगाळ पावसाचं. कपडे वगैरे भट्टी लावली आहे बघा, मशनीला झाले पण टाकलीच नाही उन्हात, कारण काय म्हणतात पाऊस म्हणजे वातावरण सकाळी सकाळी पाऊस येत होता, त्यामुळे काढलीच नाही कपडे. आता बघू काढायची. आणि आता बटाटा वांग्याची भाजी शिजली ना, मग आता भेंडी बनवून घ्यायची पटदिशी. झालं का नाही तुमचा ब्रेकफास्ट, चहा नाश्ता वगैरे? तर आमचं चालू आहे, दुकाने वगैरे गेले नाही. तर आता आज कसं वातावरण आहे काय माहिती, लय अवघड आहे. त्यामुळं आमची मीटिंग बघा उद्याच्याला आहे, आज होती. तर चला मग आता पटपट पटपट स्वयंपाक बनवून घेतो. श्रावूला शाळेला जायचं आहे, तिच्या दोन वेण्या घालायच्या, तर जास्तीचा वेळ होतोय त्यामुळं. आणि हा बघा आमचा गॅस मोठा आहे तरी पण चालत नाही. या छोट्या गॅसवर ना पटकन भाजत पण नाही त्या, असं म्हणजे कमीच चालतो, शेगडी दुसरी घ्यायला लागते मला. तर श्रावण कणिक पण मळले बघा कशी मळले सांगा. मस्त अशी कणिक पण मळले तिनं. आणि एक चपाती पण बनवली आहे, त्याच्यात चांगली पण झाले, फुगले ही पातळ, आकार व्यवस्थित आलाय. तुम्ही पण सांगा कमेंटमध्ये कशी झाली आमच्या श्रावूची चपाती. तर चला पटापटा स्वयंपाक करून घेते आणि भेटू पुढं. तर बघा भेंडी आपलं तापलेल्या तव्यात करून घेते. मिठाची भेंडी करणार आहे, तिखट वगैरे काय नाही, तिखट आहे भाजी वांग्याची रस्सा भाजी. तर श्रावूला डब्याला पण होते आणि आम्हाला पण खायला होते. तर श्रावू इथे बसले, जेवाय झालं तिचं जेवण. मुलांना ना शाळा असल्यावर भरपूर टेन्शन असते बघा सुक्या भाजीचं. रोज रोज एक भाजी रस्साची, एक भाजी सुकी कुठली करायची. तर 2 दिवसाआड मंडई आणायला लागते. आणि मंडई तर काय तीच तीच खात पण नाही ती लेकरं, कडधान्य वगैरे भिजत घालायचं असं असतंय. तर इकडं झाली भाजी तयार, वांग्याची रस्सा भाजी. आणि चपात्या पण बनवल्या. आणि गॅस खाली घेतलाय मेन म्हणजे उभा राहून ना जास्त करता करू नये, पण किचन ओट्यावर गॅस ठेवून करू नये पण वरती, त्यामुळं खाली बसून करेल तेवढं चांगलं शरीराला पण आपल्या. त्याच्यामुळं गॅस खालीच मी घेते नेहमी. म्हणजे संध्याकाळ वेळेस थोडा असतो त्यामुळं मग नाही घेत, 2 भाकरी असते भाजी असते त्यामुळं लई नसते संध्याकाळचं टेन्शन. सकाळी म्हणलं तर बघा मी गुडघ्याचा पण त्रास आपल्याला सगळ्याच ह्याचा स्त्रियांना वाढतो, त्यामुळं शक्यतो का नाही सगळ्यांनीच गॅस खाली घेऊन केलेलंच म्हणजे चांगलं आपल्यासाठी.
खूप त्रास वाढायला लागला, व्याधी भरपूर अशा वाढते त्या. कारण उभा राहून का नाही आपण एका व्यवस्थित दोन्ही पायावर उभा राहत नसतोय, त्याच्यामुळं ना एका पायावर बॅलन्स असं ठेवून ठेवून असं आपण नाही व्यवस्थित दोन्ही पाया उभा राहू शकत, म्हणजे राहतच नाही. त्यामुळं ना परत आपल्या गुडघ्यांना टाचांना त्रास म्हणजे चालू होतो. त्यामुळे शक्यतो खाली घेऊन केलेलं बरं, चपात्या वगैरे भाजी भाकरी काय असेल ती ते चांगलं. पहिलं कसं बायका चुलीवर बसून चुलीपाशी करत होते, आता कसं किचन ओटा आल्यामुळं सगळ्यांना त्रास चालू झालेत जास्त. तर आता श्रावची वेणी घालायची पटकन, वेळ झालाय, 8:30 वाजून गेल्या. करत चालली बघा आमची श्राव आवरून मस्त असं. पास घेतला का डबा बॉटल? बाय कर, दिसत नाही बी तोंड सगळं. शुभ संध्याकाळ सगळ्यांना. बघा तर संध्याकाळचा स्वयंपाक चालू आहे. दिवसभर वेळच नाही भेटला व्हिडिओ शूट करायला आणि असंही काय काम नव्हतं, लिहायचं वगैरे होतं या परत आपल्या साड्या वगैरे पिको फॉल करायच्या होत्या गिरायकाच्या, त्यामुळं. आणि तर बघा आमचं कसलं घर बाहेर वातावरण चालू आहे. तुमच्याकडं आहे का नाही पाऊस? आमच्याकडं असा भरपूर पाऊस आहे बघा, 4 वाजल्यापासून पाऊस आहे आणि आता पण वातावरण इतकं ढगाळ आणि विजा पण लवते. तर आहे अजून शक्यता पावसाची भरपूर. असा 4 वाजता अचानक पाऊस पडला आणि काय म्हणते तर खिचडी डाळ वगैरे टाकून भात केला खिचडी. आणि इकडं आपली मस्त ज्वारीची भाकरी गरम गरम, बाहेर वातावरण आहे तर गरम अशी भाकरी पण आहे आणि वांग्याचा रस्सा आहे. आणि आपल्या आमच्या माझ्या मम्मीने चिवडा केलेला, चिवडा पण दिलाय आणि भेंडी आहे सकाळची, त्यामुळं आता फक्त भाकरी बनवणार आहे. आणि भात तर झालाय आता, हा म्हणजे शांत झालाय कुकर. तर असं आता जेवण करायचं आहे आणि सासूबाई जाणार आहे तिकडं जेवायला, त्यामुळं आम्ही तिघंच जेवणार आहे, मी, श्रावू आणि श्रावूचे पप्पा. श्रावू तर आली बघा दुपारी, इतकं पाऊस होता, तिची स्टँडवर आले आणि इतका पाऊस अचानकच आला, असं एकदम अचानकच, इतकी भिजली आल्यावर केस वगैरे सगळे ओले, वेण्या सगळ्या दप्तर. त्यामुळे तुमचा झाला का नाही स्वयंपाक? तर माझा चालू आहे बघा स्वयंपाक झाला, आता एकच भाकरी करायची म्हणजे थापले मी, तर टाकायचे. आणि बघा मी मागच्या वेळेस तेल केलं ना ते फ्रीजला लावलं होतं, तर आता श्रावूला पण लावायचं, केस तिचे धुवायचे ते उद्याच्याला, वास यायला लागलाय ओलं होऊन, आणि मला पण लावायचं आहे. तर ही मग नॉर्मल करायला ठेवले फ्रीजमधनं, तरी पण ते आळले बघा किती. तर असं आहे आज दिवसभरातलं रुटीन. तर उद्या आमची आहे मीटिंग, तिथं कसं काय होते बघू. आणि तर चला मग भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर श्रावू आमची वैतागले जास्त. तर सर्वांना गुड नाईट, जय सद्गुरू.